त्यानंतर एक मोठी बातमी, हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. 2 दिवसात पक्षप्रवेशाची तारीख जाहीर करणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. हर्षवर्धन पाटील यांची भाजपसोबतची चर्चा फिसकटली आणि आता त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं कळत आहे. हर्षवर्धन पाटलांच्या हाती आता लवकरच तुतारी येणार आहे. 2 दिवसात त्यांच्या प्रवेशाची तारीख जाहीर होईल अशी ही माहिती समोर येते. हर्षवर्धन पाटील यांची भाजपसोबतची चर्चा फिसकटली आहे. हर्षवर्धन पाटील हे भाजपचे नेते आहेत. इंदापूरमधून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरणार होते, परंतु इंदापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे ही जागा असल्यामुळे दत्ता भरणे तिकडचे आमदार आहेत आणि त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे भाजप सोडणार अशी शक्यता असताना आता मात्र त्यांनी थेट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं ठरवल्याचं कळत आहे. 2 दिवसात ते तारीख जाहीर करणार आहेत. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. गणेश, आपण बघतोय गेल्या अनेक दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेतील अशी शक्यता असताना आता ही माहिती समोर येते, काय अधिक सांगाल?
नक्कीच गेल्या काही दिवसांपासून आहे ते हर्षवर्धन पाटील तुतारी घेतील अशा पद्धतीची चर्चा आहे ती आहे, कारण की हर्षवर्धन पाटील या अगोदर देखील शरद पवार यांना देखील भेटून आले होते. त्याचबरोबर भाजपचा एक मेळावा देखील इंदापूरमध्ये पार पडला होता, त्यावेळेस देखील त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील आहे ते उपस्थित राहिले नव्हते आणि त्यांनी गैरहजेरी लावली होती. त्यानंतर देखील वाद आहे तो पाहायला मिळाला होता, कारण की हर्षवर्धन पाटील चा मतदारसंघ आहे तो अजितदादा गटातील दत्तात्रय भरणे यांच्याकडे गेलेला आहे, कारण की दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात खरं तर हर्षवर्धन पाटील आहे ते निवडणूक लढले होते. मात्र आता पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील आहे ते विधानसभा निवडणूक लढण्यासाठी तयार आहेत. त्यामुळे हर्षवर्धन पाटील आता भाजपबरोबरची जी चर्चा आहे ती फिसकटली असं आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. त्यानंतर आता लवकरच ते तुतारी हाती घेतील असं देखील सांगितलं जात आहे.
बिलकुल, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.